दंडोत प्रणाम माय बाबा. आपण गीता शिकताना, गीता पाठ करत असताना आपल्याला जर गीतेवर बोलायचं आहे, कुठं एखाद्या सभेत बोलायचं असेल तर आपण लिंक करायला पाहिजे. आता बघा, माझी एक लिंक सांगतो तुम्हाला, शय भो असं तीन तीन अक्षरी लिंक आहे माझी. त्या लिंकमध्ये काय आहे, शे म्हणजे काय, पाचवा अध्याय आहे. पाचव्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना शक्नोती हैवये सोडून प्राक शरीर विमोक्षणात कामक्रोधोद्भवमेगम संयुक्त ससुखी नरा. तर शे म्हणलं की हे श्लोक आठवला पाहिजे. आता ये म्हणजे काय, ये म्हणजे यतेंद्रिय मनोबुद्धी मुनिर्मोक्ष परायणा विगतेच्छा भयक्रोधो ये सदा मुक्त ये वसा. तर हे हा श्लोक आठवला पाहिजे आपल्याला, ये म्हणलं की. आणि भो म्हणलं की भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोकमहेश्वरम सुहृदम सर्वभूतानाम शांतो ज्ञात्वा माम शांती मुच्छती. तर ह्या हा श्लोक आपल्याला आठवला पाहिजे. आठवतो जर आपण ही लिंक आपल्या लक्षात ठेवली आणि आपण स्टेजवर गेलो तर आपल्याला हे श्लोक आठवणं गेले तर आपल्याला हे लिंक मात्र शेयभो शेयभो हे असं आठवलं की तुम्हाला शकनोती हे वय शेडूम असं म्हणता येते आणि यतेंद्रिय मनोबुद्धी हे तुम्हाला आठवतं आहे आणि भोक्तारम तपसाम हे लोक हे आठवतं आहे. तर याच्यामध्ये काय सांगितलं श्रीकृष्ण महाराजांनी ह्या तीन श्लोकामध्ये? तर श्रीकृष्ण महाराजांना तीन श्लोकामध्ये सांगितले की मानव जो आहे, मानव जन्म मिळाल्यानंतर आपल्याला काय पाहिजे, सुख पाहिजे, शांती पाहिजे आणि स्वतंत्रता पाहिजे. तर त्या तीन गोष्टीचा उपाय आपल्याला श्रीकृष्ण महाराजांनी ह्या तीन श्लोकातून सांगितलेला आहे. म्हणजे शांती कशी मिळ शांती कशी मिळेल, शांती कशी प्राप्त करायची याचा विचार त्यांनी आपल्याला त्याचा विचार आपल्याला त्यांनी एका श्लोकात सांगितला. एक स्वतंत्रता, तुम्ही स्वतंत्र कशी तुमची टिकून राहील हे देखील एका श्लोकामध्ये सांगितलं आणि तुम्हाला सुख कसं मिळेल हे पण एका श्लोकामध्ये सांगितलं. तर सुख कसं मिळेल म्हणले ते ते म्हणले अर्जुना शक्नोती हे वये सोडून प्राक शरीर विमोक्षणात काम क्रोधोत भयमेघ सोयुक्त स सुखी नरा. कोण माणूस सुखी आहे? ज्यानं हे शरीर प्राक शरीर सोडण्यापूर्वी शक्नोती हे वये सोडून प्रा म्हणजे जो माणूस हे प्राक शरीर सोडण्यापूर्वी म्हणजे मृत्यू येण्यापूर्वी काम क्रोधाला आवरला, ज्यानं कामाला क्रोधाला आवरला तो सुखी झाला. मायबाबो, रावण आवरू शकला नाही. आठ हजार पत्न्या होत्या म्हणून त्याला काय माहीत आपल्याला, परंतु आणि त्याला सोन्याची लंका होती त्याची. तर एवढी म्हणजे स्त्रियाचा भोग असताना, एवढं सुख असताना, एवढा पैसा असताना त्याला कामाचा क्रोधाचा आवेग आवरता आला नाही, म्हणून तो सुखी झाला नाही. त्यानं जर कामाक्रोधाचा आवेग आवरला असता तर तो सुखी झाला असता. त्यामुळं श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना शक्नोती हे वये सोडून प्राक शरीर मोक्षणात काम क्रोधोद्भवमुग सोयुक्त स सुखी नरा. दुसरं सूत्र काय सांगितलं त्यांनी? दुसरं म्हणले, अर्जुना तुला स्वतंत्र पाहिजे का? स्वतंत्रता पाहिजे का? हा परमेश्वरानं आपल्याला अव्यक्तातून काढून व्यक्त स्थितीत आणलं आणि श आपल्याला स्वतंत्रता दिली, बुद्धी दिली, वाचा दिली. पण ही स्वतंत्रता टिकून कशी राहील याचा आपण विचार केला पाहिजे. तर ते कशानं टिकन? तर ते काय म्हणले? ते म्हणले यतेंद्रिय मनोबुद्धीर मुनीर मोक्षपरायणा विगतेच्या भयक्रोधो हे सदा मुक्त व्यवसा. ज्याचे मन आणि बुद्धी ताब्यात आहे, यतेंद्रिय मनोबुद्धी, आणि जो मुनी मोक्षपरायण आहे, जो मोक्षपरायण आहे, ज्याची मन आणि बुद्धी ताब्यात आहे, तर त्या माणसाची स्वतंत्रता टिकून राहत असते. जर तुम्ही एखाद्यानं तुम्हाला शिव्या दिल्या आणि तुम्ही त्याच्यापेक्षा बलशाली आहेत, तुम्ही जर त्याला टप्पू द्यायला एखादा त्याला मारून टाकलं तर तो तुम्हाला जेलात जाऊन बसावं लागतं आहे आणि तुमची स्वतंत्रता हिरावली जाते. म्हणून यतेंद्रिय मन ताब्यात पाहिजे, मन ताब्यात ठेवा. दिल्याशिवाय तर दिल्या, पण आपण त्याला मारायचं, मारण्यापर्यंत जायचं नाही. मग म्हणून यतेंद्रिय मनोबुद्धी मुनीर मोक्ष परायणा विगतेच्या भयक्रोधो हे सदा मुक्त व्यवसा. तो माणूस नित्यमुक्त आहे. मग त्यानं मन आणि बुद्धी ताब्यात ठेवली आणि तो परमेश्वर परायण आहे, मुनीर मोक्ष परायणा, तर त्यानं तो माणूस सदाही मुक्त आहे. त्याची स्वतंत्रता कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. आता तिसरी गोष्ट आहे सुख. नाही, तिसरी गोष्ट आहे शांती. शांती सुख सांगितलं, स्वतंत्रता सांगितली, आता शांती सांगायची. तर शांती कशी मिळेल मग? ते म्हणले शकनो भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम सुहृदम सर्वभूतानाम ज्ञात्वामाम शांती मुच्यते. मी सर्व यज्ञाचा, तपाचा, दानाचा भोक्ता आहे. आणि असं ज्या माणसाला कळालं, ज्या माणसाला समजलं की परमेश्वर हा सर्व यज्ञाचा, दानाचा, तपाचा भोक्ता आहे, भोक्ता यज्ञ तपसाम आणि सर्व लोकाचा महेश्वर आहे, आणि हे जर कळालं ज्ञात्वा माम शांती मृच्छती, त्याला शांती मिळत असते. मायबापो, तुम्हाला सुख पाहिजे तर श्रीकृष्ण महाराजांना सांगितलं त्याप्रमाणे वागा, आणि तुम्हाला स्वतंत्रता पाहिजे तर श्रीकृष्ण महाराजांना सांगितले दुसऱ्या श्लोकात त्याप्रमाणे वागा, आणि तुम्हाला शांती पाहिजे तर श्रीकृष्ण महाराजाला जाणून घ्या. परमेश्वर जर जा तुम्हाला समजला नाही तर तुम्हाला सुख शांती मिळू शकत नाही. म्हणून हे तीन श्लोक जे आहेत त्याची आपण लिंक तयार केली पाहिजे. य येश भो असे तीन अक्षरं येतं. तर त्या तीन अक्षरं आपण पाठ करून ठेवले पाहिजे आणि जेणेकरून आपल्याला स्टेजवर गेल्यावर ते आठवते आणि लोकांना आपण ते सांगू. तर त्याप्रमाणे आपण ती लिंक तयार करून ठेवा आणि वेळ ऐन वेळेला आपला गोंधळ उडू नये म्हणून आपण ती लिंक पाठ करून ठेवा आणि वेळेवर तुम्ही खुशाल मग बोलू शकता आणि तुमचं तुमची भलाई लोकायला पटवून देऊ शकता. श्रीकृष्ण महाराजाचं मत काय आहे ते पण लोकायला पटवून देऊ शकता. तर त्याप्रमाणे वागा आणि आपली भलाई करून घ्या. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.